वरद विनायक मंगलदायक, वरद विनायक मंगलदायक, महडेश्वर तू तू जगचालक, वरद विनायक मंगलदायक, महडेश्वर तू तू जगचालक, वरद विनायक मंगलदायक. देवतळातून तू अवतरला, देवतळातून तू अवतरला, कोनाड्याच्या आसनी बैसला, कोनाड्याच्या आसनी बैसला.
अष्टविनायकांपैकी महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असलेल्या महड येथील श्री वरदविनायक मंदिरात माघी गणेश जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा झाला. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. गणेश जन्माचा सोहळा अनुभवण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी महडमध्ये मोठी गर्दी केली होती. उत्सवाच्या दिवशी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. सकाळी 8 वाजता आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते श्रींची विधिवत महापूजा संपन्न झाली. दुपारी 12 वाजून 39 मिनिटांच्या शुभमुहूर्तावर श्री गणेश जन्मोत्सव सोहळा पार पडला. यावेळी संस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध कीर्तनकार चारुदत्त गोविंद आफळे यांचे कीर्तन. त्यांनी आपल्या ओघवत्या शैलीत श्री गणेश जन्माचे आख्यान सादर केले. त्यांच्या सुश्राव्य कीर्तनाने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले होते. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने चोख नियोजन करण्यात आले होते. महर फाटा ते मंदिरापर्यंत भाविकांसाठी मोफत रिक्षा सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. तातडीच्या मदतीसाठी रुग्णवाहिका आणि सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अतिरिक्त सुरक्षा रक्षक आणि पोलीस बंदोबस्त तैनात होता. विशेष म्हणजे आपले नवस पूर्ण झालेले अनेक भाविक श्रद्धेने नारळ अर्पण करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माघी उत्सवामुळे महड परिसराला या दिवशी यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते.
गोविंद घ्या कोणी गोपाळ, गोविंद घ्या कोणी गोपाळ, गोविंद घ्या कोणी गोपाळ, गोविंद घ्या, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कोणी गोपाळ, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कोणी गोपाळ, गोविंद घ्या गोपाळ, गोविंद घ्या. मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. तेव्हा पुढल्या रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता. तो तो Janoday त्यांनी दाखवलं, मी झोपलेला नसतो, मी लक्ष ठेवून आहे, लक्ष ठेवून आहे. बालक तान्हे बहु भारी, दैत्य पळवी सारी करीती आश्चर्य. नर नारी पार्वती कोण उतरी, बाळा जो जो रे जो जो रे, ऐसा पाळणा गाईयला नाना परी.
यांना नमस्कार आणि श्री गणेश जन्मोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे अष्टविनायकापैकी एक असलेल्या वरदविनायकाच्या मंदिरामध्ये इथे आज आपण आहोत आणि सालाबादप्रमाणे यंदाही हा उत्सव म्हणजे माघी उत्सव आपण ज्याला म्हणतो तो अतिशय उत्साहाने साजरा केला जातोय. आणि श्री गणपती संस्थान महडतर्फे आम्ही सर्व भाविकांची नीटपणे सोय होईल याची काळजी घेतोय. ह्याचे प्रयत्न सतत आमचे चालू आहेत की जेणेकरून त्यांची कुठचीही गैरसोय होऊ नये. त्यामध्ये आपण एक्स्ट्रा सिक्युरिटी गार्ड्स मागवलेले आहेत. नंतर पाण्याचे स्टॉल्स लावलेले आहेत. इथे देव न करो काही वाईट घटना घडू नये, पण तरीही जर का गरज पडलीच तर म्हणून आपण अँब्युलन्सची सेवा इथे ठेवलेली आहे सतत. शिवाय आपण गैरसोय होऊ नये या दृष्टीने महड फाट्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून परत फाट्यापर्यंत आणि तसंच सासगाव फाट्यापासून मंदिरापर्यंत मोफत रिक्षा सेवा आपण ठेवलेली आहे. तसंच आपण इथे मला मुद्दामून सांगावं असं वाटतं की मध्ये आम्हाला पोलीस बंदोबस्त ही चांगला मिळालेला आहे. आम्हाला कायम पोलिसांचे सहकार्य असते, स्थानिक पोलिसांचे. आणि ह्या प्लॅटफॉर्मद्वारे मी सांगू इच्छिते की त्यांचे मनापासून आभार. आणि पोलीस यंत्रणा, सर्व शासकीय यंत्रणा, सर्व लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, भाविक यांचे आम्हाला खूप चांगले सहकार्य मिळते आणि असेच सहकार्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता उत्सवाच्या निमित्ताने आपण इथे संस्थेतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. त्यामध्ये सर्वात पहिल्या दिवशी जगप्रसिद्ध तबलावादक मुकुंदराज देव यांचे तबलावादनाचा कार्यक्रम झाला. त्यांच्याबरोबर दिग्गज नृत्यांगना मंजिरीताई देव यांचाही कार्यक्रम होता. तसंच सुप्रसिद्ध निष्णात संगीत संयोजक श्री कमलेश भडकमकर आणि त्यांचा समूह यांचे परवा भक्तिधारा गाण्याचा कार्यक्रम झाला. आणि आज सकाळीच आमदार साहेब, आपले जे आमदार साहेब आहेत श्री महेंद्र थोरवे साहेब, त्यांच्या शुभ हस्ते आज आपल्या इथे गणपतीची मुख्य दिवसाची पूजा झालेली आहे. ते सपत्नीक येऊन त्यांनी पूजा केली. आणि आज संध्याकाळी सर्व ग्रामस्थांसाठी, विशेष करून महड गाव म्हणजे गावातील महिलांकरताच खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आपण संस्थेतर्फे आयोजिला आहे. तो RJ बंड्या म्हणून जे पुण्याचे प्रसिद्ध RJ बंड्या आहेत ते सादर करणार आहेत. आणि गेस्ट अपिअरन्स म्हणून महाराष्ट्राचे हास्यजत्राच्या फेम प्रियदर्शनी इंदळकर त्या मॅडम इथे आज येणार आहेत. सगळ्या ग्रामस्थांना त्या भेट देणार आहेत. उद्या इथे दहीहंडीचं कीर्तन असतं, त्याचाही सगळ्यांनी आस्वाद घ्यावा. नुकताच आता मेन सर्वात महत्वाचा त्यातला आजचा जो कार्यक्रम म्हणजे जन्माचे कीर्तन, तो सोहळा आता छान भक्तिमय वातावरणात पार पडला. सगळ्या भाविकांनी छान सहकार्य केलेले आहे. त्याच्याकरता मी सर्व भाविकांचे आभार मानते, सर्व ग्रामस्थांचे आभार मानते. आणि आत्ता आता आपल्या लाडक्या बाप्पाचे जे जे दर्शन घ्यायला आले त्या सगळ्यांच्या मनोकामना बाप्पाने पूर्ण कराव्यात अशी मी प्रार्थना करते. आणि श्री वरद विनायकाकडे प्रार्थना करते की त्यांनी सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण करून सगळ्यांना सुखी ठेवावे. गणपती बाप्पा मोरया.
Janoday करिता कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.